तर मित्रांनो, अत्यंत आनंदाची एक बातमी आहे, जी म्हणजे हयातीच्या दाखल्याबद्दल आहे. त्याबद्दलच आज तुम्हाला पूर्ण माहिती दाखवणार आहे. प्रत्येक वेळा हयातीचा दाखला देण्यासाठी आपल्याला तहसीलमध्ये जावं लागतं. तहसीलमध्ये खूप येरझारा होतात, कोणी दूर राहतं, तर त्यासाठी अत्यंत आवश्यक अशी बातमी आहे. केंद्र शासनाने दिव्यांग, विधवा जेवढे पण निराधार असेल त्यांच्यासाठी एक ॲप डेव्हलपमेंट केलं आहे, त्याबद्दलच आज ही बातमी आहे. तर तुम्ही पूर्णपणे बघावं.
तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, महाराष्ट्र शासन, सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग, पहिला मजला, विस्तार दालन क्रमांक एकशे चौपन्न, मादान कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबईमधून आपल्याला हे नोटीस आलेली आहे. अति तात्काळ नोटीस आहे ही. ही नोटीस निघाली होती तीन सात दोन हजार पंचवीस रोजीची नोटीस आहे ही. प्रति जिल्हाधिकारी सर्व, म्हणजे जेवढे पण महाराष्ट्रातले जिल्हाधिकारी आहेत त्यांना सांगितलं आहे. विषय होता त्यांचा केंद्र पुरस्कार योजनेतील लाभार्थ्यांच्या हयातीच्या दाखल्याबद्दल. मी तुम्हाला पहिलंच सांगितलं आहे, खुशखबर आहे म्हणून. तर बघा, विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राज्य पुरस्कार संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कार इंदिरा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेत राबवण्यात येन येतात. म्हणजे जेवढ्या पण महाराष्ट्रामध्ये योजना आहे, जशी संजय गांधी झालं, श्रावणबाळ झालं, केंद्र शासनाची मन इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती वेतन आहे, विधवा वेतन आहे आणि वृद्धापकाळ वेतन आहे, हे राज्य म्हणजे केंद्र शासनाच्या योजना आहेत. तर यामध्ये काय सांगितलं आहे, केंद्र शासनाने केंद्र पुरस्कार विशेष सहायता योजनेतील लाभार्थ्यांच्या हयातीच्या दाखल्याबाबत बेनिफिशरी सत्यापन ॲप विकसित केले आहे. या ॲपद्वारे केंद्र पुरस्कार योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट म्हणजे डी एल सी म्हणजे हयातीचे प्रमाणपत्र ऑनलाईन जनरेट करावायचे असून जनरेट केलेल्या प्रमाणपत्र एन एस ए पी पोर्टलवर अपडेट होईल होणार आहे. बेनिफिशरी सत्यम ॲप बाबतचे युजर मॅन्युअल या पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहे. केंद्र शासनामार्फत दिनांक चौदा व पंधरा जुलै रोजी परफॉर्मन्स रिव्ह्यू कमिटी म्हणजे पी आर सीची बैठक नवी दिल्ली येथे आयोजित केली असून सदर बैठकीत बेनिफिशरी सत्यम ॲप बाबत आढावा घेणार येणार आहे. त्या अनुषंगाने बेनिफिशरी सत्यम ॲपच्या सहाय्याने लाभार्थ्याचे हयात प्रमाणपत्र म्हणजे digital life certificate online generate करण्याची कारवाई तात्काळ करावी ही विनंती.
प्रशांत प्रभू वाघ, अवर सचिव, महाराष्ट्र राज्य. इथं सहपत्र वरील प प्रमाणपत्र. म्हणजे यांनी मित्रांनो असं सांगितलं आहे की आता केंद्र सरकार जे आहे ते एक ॲप विकसित करत आहे. ते ॲपचं नाव काय होणार आहे? बेनिफिशरी सत्यम ॲप हे राहणार आहे. हे ॲपद्वारे आपल्याला काय करणार आहे, तर आपल्याला तुम्हाला मी पहिले पण सांगितलं आहे, तहसीलमध्ये दहा वेळा चकरा मारायला लागते आणि तहसीलमध्ये जाऊन पण आपल्याला हयातीचं प्रमाणपत्र द्यावं लागते. त्यासाठी आता यांनी बेनिफिशरी सत्यम ॲप हे विकसित केलं आहे. ते ॲप म्हणजे आपण आता घरबसल्याच हयातीचा दाखला जोडणार आहे आणि हे app N S A P या पोर्टलवर अपडेट होणार आहे. म्हणजे आपण त्याच्यात माहिती भरायची, पूर्ण एक फोटो क्लिक करायचा आणि पूर्ण माहिती जाणार त्यामध्ये. आणि केंद्र शासनाने हे ॲप आता चेक होणार, पहिले परफॉर्मन्स याचा कसा आहे बा, काय होते, तर हे चौदा आणि पंधरा तारखेला चेक होणार, म्हणजे परफॉर्मन्स चेक होणार. याचा ॲपचा पूर्ण बैठक घेणार, ॲप चालते कसं, व्यवस्थित चालते की नाही चालत. तर ही अत्यंत आवश्यक अशी खुशखबर होती दिव्यांगासाठी. आणि हे ॲप आता चेकिंग होणार, पूर्ण चेक वगैरे झाल्यानंतर आपल्यासाठी जे ज्यांना निराधार योजनेचा लाभ घेत आहे, जे जे संजय गांधी असो, श्रावणबाळ असो, इंदिरा गांधी असो, सर्व योजनेचा लाभ आता आपल्याला सत्यम ॲपवर म्हणजे हयातीचा दाखला द्यावा लागणार. तर ही अत्यंत खुशखबर आवश्यक महत्त्वाची आहे मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र आणि मैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.